आपल्या राज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे आणि या गावाची निवड सुद्धा या प्रकल्पाअंतर्गत झाली. नमस्कार, मी संतोष वाळके आणि आज आपण आहोत कासोळा गावातील रामेश्वर ठाकरे यांच्या शेतामध्ये. दिवसेंदिवस हवामानातील जे बदल आहे आपण स्पष्टतेनं बघतोय. म्हणजे आता जसं यावर्षीचं उदाहरण घेतलं तर अति पाऊस आहे, कमी वेळेत आहे, अचानक पाऊस येतोय आणि मग या बदलत्या हवामानामध्ये रिस्क सुद्धा खूप मोठी आहे, नुकसान सुद्धा खूप मोठं होतं. आणि मग या नुकसानीला किंवा या हवामान बदलाला सामान्य शेतकरी कसा सामोरं जाऊ शकेल या दृष्टीनं हा प्रकल्प आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि त्यापैकीच एक कासोळा गाव आहे. यामध्ये अनेक टेक्नॉलॉजी आहेत ज्या हवामान बदलाला अनुकूलन आहेत आणि ज्यामुळे रिस्क जे आहे शेतीमध्ये पीक घेत असतानाची कमी होत आहे. तर अशीच एक टेक्नॉलॉजी या ठिकाणी रामेश्वर भाऊ ठाकरेंनी यांच्या शेतामध्ये वापरलेली आहे आणि ती म्हणजे शून्य मशागत पद्धत. रामेश्वर भाऊ, ही पद्धत आपण कधीपासून वापरताय?
मी 2023 पासून वापरतो.
2023 पासून. आता ही पद्धत म्हणजे नेमकी काय आपण त्यांच्याकडून समजून घेऊ आणि कसा त्यामुळे खर्च वाचतोय, रिस्क कमी होते आणि निव्वळ उत्पन्नामध्ये वाढ होते हे पण त्यांच्याकडून समजून घेऊ. आता तुम्ही या ठिकाणी नेमकं काय केलेलं आहे?
याच्यात मी 2023 मध्ये बेड पाडलेले आहेत. बेड पाडून हे आहेत 3 बाय 3 फूट रुंदीचे बेड आहेत, 2 फूट गॅप आहे म्हणतात नालीचा. त्याच्यावर मी 3 तास लावलेले आहेत.
तुम्ही एकदा बेड 2023 मध्ये पाडले आणि त्यानंतरच हे कितवं पीक त्याच्यावर?
तर आज आता हे तिसरं वर्ष आहे माझं.
तिसरं वर्ष म्हणजे हे पाचवं पीक का?
तसे पीक मी ते सहावं, आता सहावं पीक आहे.
सहावं पीक याच्यावर म्हणजे यावर चना घेणार.
चना घेतो मी आता, हे झालं की चना घेतो. पाणी असलं तर मग मग घेतो उन्हाळी.
बर, म्हणजे हे एकदा जर बेड पाडले तर बेड मोडायचे नाही, जसेच्या तसे ठेवताय.
नाही, तसे हो.
म्हणजे तुमचं बेड पाडल्यानंतर या ठिकाणी नंतर मशागत करण्याचं काम नाही.
मशागत करायचं कामच नाही सर ते, काऊन की हे मुळं कुजलेले की पूर्ण सेंद्रिय खत तयार होते आतल्या जमिनीत आणि भुसभुशीत राहते. त्याच्यांना नांगरणी वखरणी करायचं काम नाही. नांगरणी नाही करायला केली तर आपण जे गवत आहे ते जमिनीत टाकतो आणि गवताचा उगम जास्त होतो.
बर, म्हणजे तुम्ही एकदा बेड पाडले, सुरुवातीला नांगरणी केली असेल किंवा बेडसाठी माती भुसभुशीत केली आणि 2023 ला बेड पाडल्यानंतर मात्र नांगरणी केली नाही, तर तुमचा नांगरणीचा खर्च वाचलाय.
आणि त्याच्यापासून हो, नांगरणी. नाही. आज 1200 रुपये एकरी खर्च आहे साहेब आणि वखराचे खर्च आहे 500-600 रुपये एकरी. आणि डबल आपल्याला ते पाऊस जर आला तर डबल आणखीन वाई करावं लागते, आणखीन ते खर्च आणि खताचा खर्च.
आणि तरी तुमचं उत्पादन काय येतं मग या ठिकाणी?
याच्यात मला आता तर यावर्षी तर गेल्या वर्षी मला हेक्टरी 32 आवरेज आला.
हेक्टरी 32 क्विंटल म्हणजे एकरी 13-14 क्विंटल.
32, हा,
आणि चण्याचा?
चण्याचा मला 22 पोते आला हेक्टरी.
बरोबर. मग हे सगळं करताना एकदा वरंबे केले तर या तणाचं कसं नियंत्रण करताय?
पहिले मी पेरणीच्या अगोदर पाऊस आला की ग्लायसिल मारतो आणि 8 दिवसांनी मग टोकन करतो. टोकन केल्यावर मग दुसऱ्या वेळेस जर गवत आलं तर 20व्या 22व्या दिवशी मी तणनाशक मारतो.
या गावचे सरपंच साहेब सुद्धा इथं आहेत. तुम्ही इतर शेतकऱ्यांची शेती बघता, यांची पण शेती पाहता. इतर शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये आणि यांच्या उत्पादनामध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय ॲज अ गावकरी आणि सरपंच म्हणून?
वरंब्यावर शेती असल्यामुळं आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना <clears throat> याचा भरपूर फायदा भेटतो. पाणी निचरा होते. तिथून नाही तर माल गळत नाही, शेंगा गळत नाहीत. आज बऱ्याच <clears throat> शेतकऱ्याच्या <clears throat> शेतामध्ये शेंग काळ्या झालेल्या आहेत. जमिनीवरच्या याला आणि याच्यामध्ये याला पाण्याची सुद्धा सुरक्षा भेटली, <clears throat> पाण्याचा निचरा सुद्धा होऊन गेला. अशीच शेतकरी आपल्या या आदर्श शेतकऱ्यामुळे दुसऱ्याने पण अशीच करावी. आणि मी स्वतः सुद्धा याच पद्धतीनं केलेला आहे.
आता तुमच्या गावात रामेश्वर भाऊचं पाहून किती शेतकरी आहेत की आता वरंब्यावर आले आणि ते वरंबा मोडणार नाहीत, पुढे याच पद्धतीने पेरणी करणार?
निश्चितच साहेब, या वरमाची जी शेती आहे, आमच्या हे समजा या आदर्श शेतकऱ्याचं पाहून आता दिवसेंदिवस यावर्षी सुद्धा भरपूर वाढ झालेली आहे. आणि याच्यानंतर वाढ होतच राहणार आहे, जेणेकरून मला तरी वाटते की 70-80 टक्क्यावर जाण्याची शक्यता आहे पुढच्या वर्षी.
बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला खूप चांगली संधी आहे की तुम्ही तुमच्या गावचे सरपंच अशा कालावधीत आहात की ज्या कालावधीत तुमच्या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आलेला आहे.
हो हो
आणि ज्या प्रकल्पाअंतर्गत या हवामानाला अनुकूल जे जे काही तंत्रज्ञान आहे तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही देऊ शकता. एवढं अनुदान पण शासन तुम्हाला देणार आहे.
हो.
काही सामूहिक गोष्टी आहेत, गटानं कंपनीनं करायच्या आहेत, त्या सुद्धा तुमच्या गावामध्ये तुम्हाला करता येणार आहे. म्हणजे ही खूप मोठी संधी आहे.
निश्चितच करणार आहे.
तुमचा एकदा नंबर सांगा, म्हणजे कोणाला जर शंका असली तर ते तुम्हाला विचारतील.
रामेश्वर वसंतराव ठाकरे, राहणार कासोळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर आहे 9922095625.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या गावात.